हे पहा, मंत्री म्हणून जनतेने त्यांच्या कार्यालयामध्ये येणं, त्यांच्या कामासाठी संपर्क ठेवणं हा विषय असू शकतो, परंतु चंद्रकांत दादा पाटलांचा कुठल्या गुंडांना, गुंडांच्या टोळ्यांना साथ आहे अशी आहे,
आला का? मला बोल, माझं नाव घेत नाही ना? हा, माझ्या पण येतच नाही ठोका.
परंतु Chandrakant dada patil, सभापती Ram shinde यांचा उल्लेख करून त्यांची प्रतिमा मलिन करणं हे विरोधी पक्षाचं काम असतं, ते करत राहतात. परंतु Chandrakant dada patil आणि Ram shinde यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या कुठेही संबंध नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.
बर बर प्रशांतजी, चंद्रकांत दादा आणि Ram shinde यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष याच्याशी काही संबंध नाही. आपण आपल्याला काहीतरी बोलायचंय, बोला.
मी साबळे साहेबांना सांगू इच्छितो, एक तर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस हे भाजपचे नेतेच त्या ठिकाणी कार्यरत आहेत. जर पुण्यात सत्तर पेक्षा अधिक अधिकृत आणि अनधिकृत बऱ्याचशा टोळ्या आहेत, गुन्हेगाराच्या संदर्भामध्ये पुण्याचं नाव एवढं बदनाम होतंय, तर निदान साबळे साहेबांनी त्यांच्याच काय मुख्यमंत्र्यांकडून किंवा गृहमंत्र्यांकडून हे सांगावं ना. एकतर जर ज्या ज्या लोकांची नावं धंगेकर साहेबांनी घेतलेत त्यांचा त्यांच्या पक्षाचा जर नाही का या गुंडांच्या टोळ्यांबरोबर संबंध नसेल तर मग विरोधी पक्षातले कुठले कुठले नेते आहेत, कुठले कुठले पक्ष गुन्हेगारी टोळ्या सांभाळत आहेत हे पण एकदा जाहीर करा. आमचं खुलं आव्हान आहे, आम्ही तर विरोधी पक्षामध्ये आहोत, किंवा मग विरोधी पक्षाचं पण हे फेलियर नाही आहे, सत्ताधारी पक्षाचं पण हे फेलियर नाही, पुणे पोलीसच फेल आहेत हे तर एकदा जाहीर करावं. म्हणजे एकदा पुणेकरांना Maharashtra आतल्या लोकांना कळेल की बाबांनो विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष दोन्ही साजूक आहेत आणि फक्त आणि फक्त त्या ठिकाणी पुणे म्हणजे राज्याचं पोलीस खातंच नाही का त्या ठिकाणी कमी पडतंय हे तरी स्पष्ट होईल. त्याच्यामुळं हे समजून घेतलं पाहिजे. कुठं ना कुठं, मी कुठल्या एका टोळीचं नाव नाही घेत, कुठं ना कुठं सगळ्याच गुंडांच्या टोळ्यांबरोबर राजकीय नेत्यांचा वर्त असता आहे, म्हणूनच या ठिकाणी पुण्यातली किंवा राज्यातली गुन्हेगारी वाढत चालली आहे. हे एवढंच या ठिकाणी अधोरेखित झालेलं आहे. याचं कुठेतरी आत्मचिंतन सत्ताधाऱ्यांनी करावं एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
पण प्रशांतजी, त्याचबरोबर Rohit pawar रोहित पवारांबरोबर सुद्धा घायवळचे घायवळचे फोटो पाहिलेले आहेत, तर त्या अनुषंगाने सुद्धा आपलं हेच भाष्य आहे का की कुठेतरी अशा पद्धतीचं जे इंटरॅक्शन आहे राजकीय पक्ष आणि गुंडांमधलं किंवा प्रचारासाठी वापर केला जातोय, हे सुद्धा कुठेतरी चुकीचं आहे? काय म्हणाल तुम्ही?
या दोन गोष्टी आहेत. मी दुपार मी आज दुपारपासून या जशा गोष्टी पुढे येऊ लागल्या त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की रोहितदादा पवार हे Karjat jamkhedचे आमदार आहेत. Nilesh dhayavand किंवा सचिन Sachin dhayavand असतील, ही सगळी मंडळी त्या मतदारसंघामध्ये राहिला आहेत किंवा तिथलं वास्तव्य आहे, त्यांचे व्यवसाय बाकीचे चालतात. ते जर रोहितदादांना हाय हॅलोच्या निमित्ताने कुठला म्हणजे आमच्या पुणे शहरात मी धंगेकरचे असतो, एखाद्या ठिकाणी एखादा चुकीचा माणूस समोर आला तर आम्ही इतर गाड्या इतर ठिकाणून निघून जातो, पण ग्रामीण खाड्यामध्ये खूप कमी लोकसंख्या असती आणि त्या ठिकाणी जर कोणी भेटायला आलं तर त्याला टाळता येत नाही. तशी जर भेट झाली असेल तर तशाच प्रकारची त्या भेटी आहेत. पण जर रोहितदादा काय किंवा आमच्या पक्षाचा कोणी जरी या ठिकाणी कुठल्याही गुंडाच्या टोळीबरोबर व्यावसायिक संबंध स्पष्ट झाले असेल की आमच्या प्रचार जर कोणी केला असेल तर आम्ही त्या ठिकाणी जाहीर त्या संदर्भात जाहीर चर्चा करायला तयार आहोत. त्याचबरोबर माननीय सुनंदाताई पवार हे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्या मतदारसंघ सांभाळतात.
कोविडच्या काळामध्ये त्यावेळेस जे जे राजकीय सामाजिक संघटना काम करत होत्या त्या संदर्भात माहिती देत असाल, त्यांच्याकडून भाषणाचा उल्लेख झाला असेल तर त्याचा अर्थार्थी संबंध लावू नये. पण एक नक्की आहे की या संदर्भात आम्ही कुठला पळ काढत नाही. आमच्या प्रचार जर कुठल्या गुन्हेगारांनी केला असेल किंवा आमचे कोणाबरोबर व्यावसायिक संबंध असेल तर त्या ठिकाणी जाहीर त्याची चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये आम्ही कुठे मागे होणार नाही. पण रोहित दादांचे आणि अशा घायवळ टीमचे कुठले संबंध नाही आणि त्याच्यामुळे कुठं हाय हॅलोचा संबंध राजकारणाशी लावण्याचा प्रयत्न मला वाटतं सत्ताधारी पक्ष करतो ते चुकीचा.
बर दानवेजी, तुम्ही याच्याबद्दल काय म्हणाल? तुम्हाला हा मुद्दा पटतो आहे का प्रशांत जगताप यांनी जो आता मांडलाय तो?